एक नया इतिहास लिखेंगे.
नमस्कार, आपण पाहत आहात Lokjagar India, जिथे आम्ही लोकांच्या आवाजाला देतो न्यायाचा सूर आणि अन्यायाच्या प्रत्येक सावलीवर टाकतो प्रकाश. आज आपण बोलणार आहोत एका अशा डॉक्टरबद्दल जी इतरांच्या जीवासाठी दिवस रात्र लढत होती, पण स्वतःच्या न्यायासाठी लढताना मात्र हरली. डॉक्टर संपदा मुंडे, एक नाव जे आज महाराष्ट्रात वेदना, संताप आणि प्रश्नांचं प्रतीक बनलं आहे. एका डॉक्टरचा मृत्यू आणि त्यामागचं सत्य जे सत्तेच्या गलियाऱ्यातून कुठेतरी दडवलं जात आहे. फडणवीस यांनी दिलेली क्लीन चिट, रणजित सिंग निंबाळकर यांच्यावरील आरोप आणि राहुल गांधींची तीव्र प्रतिक्रिया. आज दिल्लीमध्ये निघालेल्या जन आक्रोशाचा हा मोर्चा, या सगळ्या घटनांमागे आहे एक मोठा प्रश्न, न्याय खरंच जिवंत आहे का? मी आहे संयुक्ता देशमुख, थेट दिल्लीवरून, आणि आज आपण Lokjagar Indiaवर पाहणार आहोत डॉक्टर संपदा मुंडे यांच्या मृत्यूमागचं वास्तव्य. राजकारण्यांच्या आणि व्यवस्थेच्या छायेत हरवलेलं ते सत्य आणि न्यायाच्या शोधात धडपडणाऱ्या एका डॉक्टरची हाक. चला तर मग सुरू करूया आजची ही हृदय हेलावून टाकणारी कथा. ही गोष्ट आहे साताऱ्यातील फलटण उपजिल्हा रुग्णालयात काम करणाऱ्या प्रामाणिक आणि कर्तव्यनिष्ठ डॉक्टर संपदा मुंडे यांची, ज्या आपल्या कामातून लोकांना वाचवण्याचं काम करत होत्या, पण शेवटी स्वतःचंच आयुष्य वाचवू शकल्या नाहीत. त्यांचा मृतदेह एका लॉजमध्ये आढळला आणि त्यांच्या हातावर होती ती सुसाईड नोट, जणू न्याय व्यवस्थेला आरसा दाखवणारी. आणि त्या पत्रात त्यांनी पोलीस उपनिरीक्षक आणि काही प्रभावशाली लोकांवर गंभीर आरोपही केले होते. मानसिक आणि शारीरिक छळाचे, कामात अडथळे आणण्याचे आणि अपमानाचे. त्यांनी आपल्या वरिष्ठांकडे तक्रारी केल्या होत्या, पण कोणीच त्यांचं ऐकून घेतलं नाही. शेवटी एक दिवस त्यांनी शेवटचा निर्णय घेतला आणि समाज हादरला. या घटनेनंतर महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली. डॉक्टर संघटना रस्त्यावर उतरल्या. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय द्या अशी घोषणाबाजी सुरू झाली. पण याच काळात एक वादग्रस्त विधानही समोर आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आरोपी रणजित सिंग निंबाळकर यांना क्लीन चिट दिली. त्यांनी म्हटलं, निंबाळकर निर्दोष आहेत, आम्हाला त्यांच्यावर विश्वास आहे. आणि हे ऐकताच विरोधक भडकले. विरोधी नेते म्हणाले, तपास सुरू असताना मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री कसे क्लीन चिट देऊ शकतात? हा तपास खरंच निष्पक्ष आहे का, की पुन्हा एकदा प्रभावशाली लोकांना वाचवण्याचा हा प्रयत्न सुरू आहे?
यावर राहुल गांधी यांनीही तीव्र प्रतिक्रिया दिली. त्यांनी सोशल मीडियावर लिहिलं की ही केवळ आत्महत्या नाही, ही संस्थात्मक हत्या आहे. त्यांनी म्हटलं, जेव्हा सत्ताधारी अपराधांना कवच देतात तेव्हा न्याय कोण देणार? त्यांचा संदेश स्पष्ट होता की ही लढाई एका व्यक्तीची नाही, ही लढाई व्यवस्थेविरुद्धची आहे. आणि आज अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दिल्लीमध्येही हजारो लोकांनी रस्त्यावर उतरून न्यायाची मागणी केली. डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळालाच पाहिजे असा आवाज राजधानी दिल्लीमध्येही घुमला. महिला डॉक्टर, विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिक सगळेच एकत्र आले होते. त्यांच्या डोळ्यात संताप होता, पण आवाजात आशाही होती. साताऱ्यापासून ते दिल्लीपर्यंतचा हा प्रवास एका महिलेच्या मृत्यूचा नाही, हा एका स्त्रीच्या लढ्याचं प्रतीक आहे. ती लढाई आहे कामाच्या ठिकाणी छळाविरुद्ध, ती लढाई आहे अन्यायाविरुद्ध आणि ती लढाई आहे न्यायासाठी. आज या घटनेने एक मोठा प्रश्न निर्माण केला आहे. जर एक डॉक्टर जी जीव वाचवू शकते तीच जर सुरक्षित नाहीये तर मग सामान्य माणूस कसा सुरक्षित राहील? कामाच्या ठिकाणी महिलांवर होणारा मानसिक छळ, सत्ताधाऱ्यांचा दबाव आणि तक्रार केल्यावर मिळणारा अपमान हे थांबवण्यासाठी केवळ संवेदना नाही तर ठोस कृतीही हवी आहे. डॉक्टर संपदाने आपलं आयुष्य संपवलं, पण तिच्या मृत्यूने समाजाला जागं केलं आहे. तिने एक प्रश्न मागे ठेवलेला आहे, जर न्याय मिळत नसेल तर काय हे जगणं अर्थपूर्ण आहे का? आज आपल्या सर्वांच्या हृदयात एकच भावना आहे की डॉक्टर संपदा मुंडे यांना न्याय मिळाला पाहिजे. ही लढाई आपण विसरू नये. ही आठवण जिवंत ठेवणे म्हणजे तिच्या आत्म्यासाठी न्याय मागणं आहे. ती फक्त एक डॉक्टर नव्हती, ती समाजाची उपचारक होती. ती प्रत्येक रुग्णासाठी लढणारी होती आणि आज तिच्यासाठी आपल्याला लढायचं आहे. जर तुमच्या मनात अजूनही मानवतेचा थेंबही शिल्लक असेल तर या व्हिडिओला शेअर करा, तिच्या आवाजाला पोचवा आणि म्हणा justice for doctor Sampada Munde, कारण न्याय उशिरा मिळाला तरी चालेल, पण न्याय हा मिळायलाच हवा.
आने वाला कल है, यही मेरे देश का कल है।
एक नया इतिहास लिखेंगे।